अकोला महानगरपालिकेकडून एक महत्त्वाची सूचना. 1 जानेवारी 2024 ते 21 जानेवारी 2025 या कालावधीत नायब तहसीलदारांच्या आदेशावरून घेतलेले जन्म-मृत्यू दाखले तातडीने जमा करा, अन्यथा नियमबाह्य वापरल्यास कठोर कारवाई होणार आहे. अकोला शहरातील नागरिकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि तात्काळ लक्ष द्यावी अशी सूचना प्रशासनाकडून जारी करण्यात आली आहे. अकोला महानगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांनी 1 जानेवारी 2024 ते 21 जानेवारी 2025 या कालावधीत नायब तहसीलदारांच्या आदेशावरून प्राप्त केलेले जन्म व मृत्यू नोंदणीचे दाखले तात्काळ महानगरपालिकेच्या जन्म-मृत्यू विभागात जमा करावेत, असा स्पष्ट आदेश निबंधकांनी दिला आहे. शासनाच्या प्राप्त आदेशाच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात येत असून या कालावधीत दिले गेलेले दाखले अंमलात असण्याची वैधता रद्द करण्यात आली आहे. संबंधित दाखले जर कुठेही वापरताना आढळले तर संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचा इशाराही प्रशासनाकडून देण्यात आला आहे. अनेक प्रकरणांमध्ये ही कागदपत्रे अडचणीत येऊ शकतात. शाळा प्रवेश, रेशन कार्ड, वारसा प्रमाणपत्र, विमा दावा यांसारख्या महत्त्वाच्या व्यवहारांमध्ये यांचा वापर होतो. त्यामुळे चुकीची माहिती सादर झाल्यास नाहक त्रास सहन करावा लागू शकतो. तसेच ज्यांचे उशिरा नोंदणी आदेश शासन निर्णयानुसार रद्द झाले आहेत, अशा नागरिकांनी योग्य दस्तावेजांसह तहसील कार्यालयामार्फत पुन्हा आदेश घेऊन अधिकृत जन्म मृत्यू नोंदणी करून घ्यावी, असेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे. महानगरपालिकेच्या या आव्हानाचे गांभीर्य लक्षात घेऊन नागरिकांनी योग्य ती कृती करावी, अन्यथा नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई अटळ आहे.